नमस्कार, मी Nikita, Nikita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण राजस्थानी फेमस डिश दाल बाटी बनवतो. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर दाल बाटीसोबत खाण्यासाठी सर्वात आधी आपण वरण बनवूया. तर इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. पाणी घालून आपण धुवून घेऊया. तर दोन वेळेस मी डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. कुकरमध्ये डाळ घालू आणि एक ग्लास डाळ शिजवण्यासाठी पाणी घालूया. अगदी थोडी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. झाकण लावून कुकरच्या 3 सिट्या काढून घेऊया. कुकरला सिटी येईपर्यंत आपण बाटीसाठी लागणारं कणिक मळून घेऊया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडी आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे. ओवा हाताने चोळून घालू. ओवा घातल्याने बाटीला चव अजून भारी येईल. आणि 2 चमचे इथे मी साधारण गरम केलेलं तूप घातलं आहे. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. बरेच जण बाटीमध्ये रवा पण घालतात, पण मी इथे रवा नाही घातला. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही रवा सुद्धा घालू शकता. गेल्या वेळेस मी जी बाटी बनवली होती त्यामध्ये रवा घातला होता, पण बाटीची टेस्ट मला थोडी आवडली नाही, त्यामुळे मी या बाटीमध्ये रवा नाही घातला, स्किप केला आहे. तर चपाती आपण पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतली आहे. यावरती आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप सर्व बाजूनी व्यवस्थित असं लावून घेऊया आणि चपातीला आपल्याला दोन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरतून आपण तुपाचा हात लावून घेऊया आणि अशा प्रकारे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. याने काय होईल, बाटीला भरपूर लेयर सुटतील. बाटी मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी बाटी बनवून घेतली आहे. बाटीला स्टीम देण्यासाठी इथे मी इटलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण बाटी 15 मिनिट लो मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घेऊया. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी इटलीच्या भांड्यामध्ये स्टीम करून घेतली आहे. 15 मिनिट झाली, चाकूनी चेक करून बघूया. तर बघा, चाकूला सुद्धा चिटकलं नाही. मस्त अशी आपली बाटी स्टीम झाली आहे. थंड झाली की चाकूनी कट करून घेऊया. तर बघा, भरपूर अशा लेयर्स पण सुटल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व बाटी कट करून घेतली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल पण मस्त असं आपलं तापलं गेलं. एक एक करून तेलामध्ये बाटी सोडून घेऊया आणि लो मीडियम फ्लेमवरती खरपूस असा रंग येईपर्यंत तळून घेऊया.
तर बघा, बाटीचा रंग पण चेंज झाला आहे. आता आपण बाटी तेलामधून बाहेर काढून घेऊया. तर डाळ पण आपली मस्त अशी शिजली गेली, हटून घेऊया. यामध्ये अगदी थोडं मीठ टाकून आपल्याला डाळ हटून घ्यायची आहे आणि पाणी घालून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे. तेल मस्त असं तापलं गेलं, यामध्ये जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये मी लसूण घातला आहे आणि एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा मस्त असा आपला तेलामध्ये परतला की लगेच त्यामध्ये एक टोमॅटो कट करून घातला आहे. कांदा टोमॅटो भाजलं की यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट वापरला आहे, धनेपूड आणि अगदी थोडे यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण वरण हट्टा वेळेस पण मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडं इथे मी मीठ घातलं आहे. हटलेली डाळ घालून घेऊया आणि डाळीला आपल्याला मस्त अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर डाळ थोडी घट्ट वाटत होती, त्यामुळे मी अगदी थोडं पाणी घातलं आहे. बघा, मस्त अशी डाळीला उकळी आली. आता आपण शेगडी बंद करून घेऊया आणि वरतून मी बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. आता आपण बाटीबरोबर डाळ सर्व करून घेऊया. राजस्थानी दाल बाटी बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा दाल बाटी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.